आज आपलं या युती महासरकारचं पहिलं आर्थिक अधिवेशन हे सुरू झालेलं आहे आणि अधिवेशनामध्ये बांधवांनो प्रत्येक विभागाला त्यांनी भरभरून काय दिलेले आहे, निधी दिलेला आहे. आणि मागच्या सरकारमध्ये शेवटी शेवटी जेवढे काही जी आर काढले बांधवांनो, त्या प्रत्येक जी आर ला बांधवांनो काय मिळालेला आहे, निधी मिळालेला आहे. त्यापैकी फक्त आपलाच असा शिक्षकांच्या टप्पावाढीचा जो काही जी आर आहे याला या अधिवेशनामध्ये म्हणजे आज पुरवणी मागण्यामध्ये कुठेही बांधवांनो कसलाही निधी मिळालेला नाही. मी गेल्या आठ दिवसापासून सोशल मीडियावरती वेगवेगळ्या ग्रुपवरती बांधवांनो सांगतोय की अजितदादा पवार म्हणजेच आपले अर्थमंत्री या हे म्हणावेसे आपल्या प्रश्नाशी नेहमीच काय नसतात, इच्छुक नसतात. जालन्यामध्ये ते दोनदा आले, म्हणजे मागच्या महिन्यात परतूरला आले, त्याच्या अगोदर जालना शहरात सुद्धा आले. आम्ही खूप आटापिटा करून बांधवांनो त्यांच्यापर्यंत पोहोचलो, परंतु जिती जितकी उत्सुकता त्यांनी या प्रश्नाच्या संदर्भात द्यायला पाहिजे होती ती त्यांनी दिलेली नाही दोन्ही वेळेस. त्यानंतर शिक्षक आमदार सन्माननीय विक्रम काळे साहेबांनाही आम्ही भेटलो, त्यांनाही आग्रह केला की तुम्ही दादांना पत्र लिहा, दादांच्या आग्रहात तुम्हीच हे करू शकता, कारण अधिवेशनामध्ये तुम्ही प्रश्न विचारता, गेले गेले काय म्हणू आपण त्याला वीस वर्ष झाले तुम्ही प्रश्न मांडता, परंतु नुसतं मांडून होणार नाही, त्याच्या अगोदर काहीतरी केलं पाहिजे. परंतु हे सगळं झालं बांधवांनो, तरी सुद्धा आपल्याला निधी मिळाला नाही. आता त्याचे ठराविक दोन तीन असे महत्वाचे काय बांधवांनो कारण आहे. नंबर एक की मागच्या सरकारने जी काही लाडकी बहीण योजना आणली होती तिला जो काही निधी लागतो ती निधी देण्याची खरंच आपल्या सरकारची कुवत नाहीये. त्या म्हणतात ना मराठीमध्ये, घरात नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा, अशी काय गोष्ट आहे. तुम्ही म्हणता शिक्षक आज लईच गरम झालेले, कारण बांधवांनो की चक्क ही शिक्षकाची फसवणूक आहे की निवडणुकीच्या तोंडावरती गेला वीस वर्षाचा प्रश्न प्रत्येक सरकार आल्यावरती शिक्षकाच्या हातावर सगळ्यांनी तुऱ्याच दिलेल्या आहेत. एकनाथजी शिंदे साहेब म्हटल्यावरती थोडस असं वाटलं होतं की हा माणूस संवेदनशील आहे, सर्वसामान्याचा आहे, हा प्रश्न काय करेल, मिटवेल आपला. परंतु त्यांच्या सरकारमध्ये परत अजितदादा येऊन बसले, म्हणजे ज्याला आपण इतके दिवस काय झालो होतो बांधवांनो, कंटाळलो होतो. मी खरंच सत्य परिस्थिती मांडतो, म्हणजे आता काही म्हणते की असं बोलल्याने असं होईल, तसं बोलल्याने तसं होईल. मग अजितदादाचे आम्ही पार पाय धरले, अजितदादाचं होम हवन केलं, अजितदादाचा अभिषेक केला, काही म्हणजे काय म्हणू आपण त्याला, काहीच राहिलं नाही.
अजिबात काय म्हणता येईल त्याला. तर त्याच्याकरता आता आपल्याला बांधवांनो काय झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे आपण, त्याच्याशिवाय हा प्रश्न आपला मिटणार नाही. आणि खऱ्या अर्थाने ही वास्तविक परिस्थिती मी का तुम्हाला सांगतोय, माझ्या ऐवजी खऱ्या अर्थाने पहिलं हे कुणी सांगायला पाहिजे की आपलं या अधिवेशनामध्ये आपल्या निधीची पूर्तता झालेली नाही, निधी मिळाली नाही, हे सगळ्यात अगोदर शिक्षक आमदारांनी सांगितलं पाहिजे. नंबर दोन, ही वास्तविक परिस्थिती कोणी सांगायला पाहिजे बांधवांनो, जे काही संस्थापक अध्यक्ष आहे, संघटनेचे अध्यक्ष आहे, संघटनेचे नेते म्हणून स्वतःला मिरवत असतात, सोशल मीडियावरती टाकत असतात, त्यांचं दुसऱ्या नंबरचं बांधवांनो एक काम होतं की बांधवांनो आपण एकत्र आलो पाहिजे, की नुसता पाठपुरावा केल्याने त्याला प्रेशर येत नाही आणि जो पाठपुरावा करायला जे लोक जातात त्यांचं इम्प्रेशन पडत नाही. आणि ते मातब्बर आहे अजित दादा, त्यांना खऱ्या अर्थाने जे प्रेशर पाहिजे ते प्रेशर तयार करायला आपण खऱ्या अर्थाने काय झालो, चुकलो. आता हे दोन व्यक्ती, एकनाथ शिंदे साहेब कशाला हाच म्हणतात, विषयच नाही, ते हाच म्हणणार आहे. त्या माणसाचा मूळ स्वभावच काय आहे माहिती का, काही प्रश्न असला की तो काय करणे, लगेच सोडवणे. फडणवीस साहेब थोडस चर्चा करू शकते एखाद्या, आकडे किती आहे, निधी किती आहे, परंतु अजितदादाचा असा स्वभाव आहे की ज्या गोष्टीतनं माझ्या पक्षाला, माझ्या आमदाराला किंवा मला जर काही फायदाच होत नसेल तर त्याला निधी का द्यायचा. आणि ते सातत्याने त्यांचं म्हणणं असायचं की तुम्ही बॉन्डवर लिहून दिलं, तुम्ही बॉन्डवर लिहून दिलं, तुम्ही बॉन्डवर लिहून दिलं. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात सर्वात जास्त शिक्षक त्यांच्याच विचारधारेचे आहे आणि त्यांच्याच विचारधारेचे जे काही शिक्षक आणि पदवीधर आमदार आहे, गेले सातत्याने पंचवीस वर्षापासून हे शिक्षक बांधव त्यांचा प्रचार प्रसार करून बांधव त्यांना निवडत आलेले आहे. त्यामुळे त्यांना झळच नाही ना कुठली की शिक्षकांना पगार दिला तर तोटा होतो किंवा नाही दिला तर तोटा होतो, दिला तर फायदा होतो, त्यांना त्याची झळच नाहीये. त्यामुळे आपल्याला सगळ्याला या अधिवेशनामध्ये बांधवांनो निधी मिळवण्यासाठी एकच थोडीशी आशा आहे. आता काही मी तर आशा सोडूनच दिलेली की ह्या याच्यामध्ये होणार नाही, पण काही जण म्हणतात किंवा सन्माननीय देशपांडे साहेबांचा एक व्हिडिओ आला की दहा तारखेपर्यंत आशा आहे. आता दहा तारखेपर्यंत असं सतत ते आजचं मरण उद्या धडकायचं उद्याचं परवा, म्हणजे एकवीस तारखेला ईपीसीची बैठक झाली, माहिती अशी कळाली होती की आपली फाईल बाजूला टाकली. मी ओरडतोय सातत्याने की बांधवांनो आपली फाईल बाजूला टाकली, बाजूला टाकली. आक्रमकतेने आपण पाठपुरावा केला पाहिजे. साहजिकच आपण आंदोलन नाही करत, पण शे दोनशे पाचशे सहाशे समजा दोन तीन हजार लोक एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यालयामध्ये जर गेले की साहेब तुम्ही मुख्यमंत्री असताना हा जी आर निघाला होता, मग आता तुमच्या जी आर ला अजितदादा पवार केराच्या टोपलीत त्यांनी ते टाकत आहे. म्हणजे एक सहकार्याच्या कालखंडामध्ये निघालेल्या जी आर ला दुसऱ्या मुख्यमंत्री बदलताना तुम्ही त्याला निधी का देत नाही?
हा खऱ्या अर्थाने एकनाथजी शिंदे साहेबांचा खूप मोठा अपमान आहे, कारण यांनी घेतलेला निर्णय. आणि मला अजून आवर्जून सांगायचंय की सन्माननीय भुसे साहेब हे नवीन शिक्षण मंत्री आहे, मुळातच त्यांना एक खातं नको होतं, त्यामुळे त्यांना इंटरेस्ट नाही आपल्या प्रश्नामध्ये. त्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवला पाहिजे बांधवांनो. तुम्ही बघा, जे काही आपले परिवहन महामंडळाचे जे काही एस टी कामगार आहे, काय जबरदस्त आंदोलन करते. संघटनेने जर एकदा ठरवलं तर महाराष्ट्र पूर्ण बंद होऊन जातो. आपल्या महिला भगिनी आपण म्हणत असतो की बाबा महिला आहे महिला आहे, अरे महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने यशस्वी आंदोलन जर कोण करत असेल तर ते आमच्या आपल्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर. एकदा जर त्यांनी ठरवलं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या गावातल्या अंगणवाड्या बंद होऊन बांधून सगळ्या त्या दरवेळेस दिवाळीच्या वेळेस कुठं असतात, आझाद मैदानावर असतात. आणि दरवेळेस पाच हजार दहा हजार टप चा पगार घेतल्याशिवाय ते दिवाळीला परत काय येत नाही बांधून, रिटर्न घरी येत नाही. मग शिक्षक बांधव एवढे कसे गाफील राहू लागले राव, मला आश्चर्य वाटतंय. त्यामुळे मला आवर्जून तुम्हाला सांगायचंय, खास करून तुम्ही सगळ्यात पहिले तुम्हाला जे जे ऐकते त्यांनी सगळ्यात पहिले जे काही बांधव आपले संघटनेचे अध्यक्ष यांना गदा गदा हलवा की तुम्ही असे कसे इतके कसे गाफील राहू शकता प्रश्नासाठी. मी आदर करतो आदरणीय कांबळे सर असतील, जाम आपले जामनिक सर असतील, शिक्षक आमदार म्हणून म्हात्रे सर असतील, देशपांडे साहेब असतील, हे खरंच प्रयत्न करतात. परंतु इतर जे काही शिक्षक आमदार आहेत त्यांनाही फोन करा की आमच्या प्रश्नासाठी, कारण खऱ्या अर्थाने दोन महिने बांधवांनो कांबळे सर, इतर सगळे सहकारी किंवा आपण सर्व दोन महिने बांधवांनो काय केलं होतं, आझाद मैदानावरती आंदोलन केलं, त्याच्यानंतर तो जी आर निघाला. त्याच्या अगोदरही दिवाळीच्या वेळेस बांधवांनो कुलकर्णी सरांच्या नेतृत्वात बांधवांनो दिवाळीला आंदोलन झालं. त्याच्यानंतर कुलकर्णी सरांनी पाथरी येथे सुद्धा अन्नत्याग आंदोलन केलं, त्यावेळेस सुद्धा शिक्षण मंत्र्यांनी शब्द दिला. म्हणजे एवढे मागच्या वर्षात आंदोलन झाले तरी सुद्धा नेमकं ज्या वेळेस काय म्हणू आपण त्याला, आपण लढाई जिंकतो पण ज्यावेळेस तह करायची वेळ येते त्यावेळेस नेमकी शिक्षकाची हार काय होते. तर माझं वैयक्तिक असं सांगणं आहे की शिक्षक समन्वय संघाची जी काही मूठ, हे आपलं काय आहे चिन्ह आहे बांधवांनो, त्या मुठीतले जे काही बोट आहे का ते निसटलेले आहे. हे सगळे सगळे जे काही संघटनेचे अध्यक्ष आहे हे एकामेकाच्या वाढदिवसालाच फक्त काय करतात म्हणजे एकामेकाला बोल गोड बोलतात. मला पूर्ण खात्री यांचं कुणाचंच कोणाशी काही जमत नाही. सगळ्यात पहिले तुम्ही सगळ्या सगळ्या अध्यक्षांना मला सांगायचंय की आपसापसातले जे काही वाद असतील, जे काही व्यवहार असतील बांधवांनो, ते तुम्ही तुमच्या घरापुरते तुमच्या वैयक्तिक ठेवा. त्या व्यवहारामुळं आणि त्या सगळ्या वादामुळं काय झालं माहिती का, सगळ्या समन्वय संघाचा सत्यानाश व्हायला लागलेला आहे.
त्यामुळं मला आवर्जून हात जोडून विनंती करायची, हे आपसातले वाद विसरून सगळ्यांनी प्रश्नासाठी एकत्र या. हे जर समन्वय संघाचे जे काही मुख्य सगळे मावळे एकत्र आले तर मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातला कुठलाही प्रश्न सोडवण्याची धमक ह्या सगळ्या समन्वयकामध्ये, कुठला एक व्यक्ती श्रेष्ठ नसतो, प्रत्येकात काही काही वेगळं पण आहे. कांबळे सर मध्ये वेगळं आहे, केपी सर मध्ये वेगळं आहे, ज्ञानेश चव्हाण सर मध्ये वेगळं आहे, कुलकर्णी सर मध्ये वेगळं आहे, आपले जामनिक सर मध्ये वेगळे आहे, आमच्या जालन्याचे शेरे सर मध्ये वेगळे आहे, खंडे सर मध्ये वेगळे आहे. प्रत्येकात काहीतरी वेगळा गुण आहे. हे सगळे लोक जर एकत्र एका व्यासपीठावर जर आले तर बांधवांनो खरंच खूप मोठी क्रांती होती आणि ही आता एकत्र येण्याची गरज आहे. देशपांडे साहेब जर म्हणत असतील की दहा तारखेला एक आशा आहे, तर मला आवर्जून सांगायचंय बांधवांनो की महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांनी जर ह्या तिघाही का व्यक्तींच्या कार्यालयापुढे जर दोन दोन तीन तीन हजार शिक्षक येऊन जर यांचं जे काही संपर्क कार्यालय गज भरत नाही बांधवांनो, तोपर्यंत या प्रश्नाकडे बांधवांनो कोणीही सहज हे करतं. आता तुम्ही आम्ही काय करणार आहे, म्हात्रे सरला फोन करणार आहे किंवा दुसऱ्या आमदाराला फोन करणार आहे, साहेब आप आम्हाला साहेबांशी भेटायचंय, आमचा प्रश्न मिटवला पाहिजे. ते बिचारे म्हणजे त्यांचे दोन तीन कामं असते, त्या दोन तीन कामात आपलं एक काम, मग आधी त्यांचं काहीतरी काम असतं, त्याच्यावर साहेब पिया होत्या, मग ते लटकच म्हणते साहेब ते शिक्षकाच्या अनुदानाचा प्रश्न आपल्याच काळात झाला होता, ते होणं खूप गरजेचं आहे. मग ते म्हणजे हो काय होणार नाही, करो मी सांगतो बोलतो त्यांना. मग आता तसं बोलल्यानंतर बांधवनो असं चार पाच वेळा झालं तसं तेच करतो होईल मी सांगतो. या प्रश्नासाठी बांधवांनो तिघही एकत्र, त्यांच्या खात्याचे सर्व सचिव एकत्र येऊन बैठक बांधवांनो ती काय झाली पाहिजे, शासकीय बैठक बसल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही, तो शक्यच नाही. कारण थोडे तिडके नाही, एक लाख हजार कोटीची काय बांधवांनो कमतरता आहे, तूट आहे आपल्या आर्थिक अधिवेशनात, ती भरून काढायची. निवडणुकीत भरमसाठ काय दिल्या घोषणा केलेल्या आहे, पण आता सत्तेत आल्यानंतर बांधवांनो चांगल्या चांगल्या योजना काय झालेल्या बंद पडलेल्या आहे. त्यामुळे असं त्यांना वाटतं की दर वर्षाला जे काही आठशे कोटी रुपये किंवा आपण आपला चाललेला दररोजचा एक हजार कोटी रुपये एवढा निधी द्यायचा म्हणल्यानंतर मग त्यांना वाटतं की आपल्याला काय फायदा त्याचा. कारण मी पूर्ण खात्री सांगतो माणूस आहे दिलदार, परंतु ते त्या मतदारसंघात देते ते एखादा आमदार जर त्यांना लयच आवड तर ते दोन तीन हजार कोटी रुपये देऊ शकते ते ते तितक्या ताकदीचा माणूस नाही आपल्याकडं की त्यांचं मन वळवणारा. आणि मी सांगतो मानतो की खऱ्या अर्थाने आपल्यापैकी किती शिक्षक गेले बरे यांच्याकडे भेटायला आजी दादा, ह्या दोघांचा प्रश्नच नाहीये. हे द्या म्हणणाऱ्यांनी यांनी ते दिलेलं आहे आधी, हे थोडे विचार करतील, पण हे पण हे खतरनाक, यांच्याकडे किती जण गेले, किती शिक्षक आमदार गेले की आजी दादा हे झालं पाहिजे. पण एक आमदार जाऊन जमणार आहे का? दरवेळेस तेच म्हात्रे सर जाणार, देशपांडे साहेब जाणार का? हे बाकीचे आमदार कधी जाणार आहे, कधी तुम्ही त्यांना फोन करणार आहे? त्यांना धाऱ्यावर असेल त्यांच्या घरी जाऊन बसा ना, एवढे फोन करा एवढे फोन करा, ते परेशान झाले पाहिजे की आता मास्टर लोक जागे झालेले.
अरे सोशल मीडियाची ताकद आहे राव. तुम्हाला सांगतो, ते कराळे सर आणि कांगणे सर अख्खा महाराष्ट्र पेटीला त्यांनी एमपीसी हे स्वायत्त संस्था असताना त्याचं वेळापत्रक ते बदलू शकते सोशल मीडियाच्या माध्यमातून. तुम्हाला आम्हाला आपला हक्काचा पगार नाही बदलिता येणार. दुसरी एक अत्यंत गोष्ट मला तुम्हाला सांगायची, ती म्हणजे अधिवेशनामध्ये ह्या उद्याची उद्या आज किंवा आतापासूनच तुम्ही जे फोन सुरू करा, उद्याच अधिवेशनामध्ये आपलं बांधवांनो जे सत्तेतले आमदार आहेत त्यांनीही आवर्जून टाह फोडला पाहिजे की आपण सत्तेत असताना आपल्या कारकिर्दीमध्ये जी आर निघून जर बांधवांनो त्या निधीची पूर्तता जर होत नसेल तर बांधवांनो हा खऱ्या अर्थाने शिक्षकावर खूप मोठा काय अन्याय आहे. मला तर इतका राग आलेला आहे, पण मी थोडा संयम ठेवलेला आहे. ही खूप लाचारवाणी झालेलं आहे बांधवांनो. संस्था चालकांना सुद्धा मला हात जोडून विनंती करायची, वीस वीस वर्ष तुमच्या शाळेत एक कर्मचारी तुमच्यावर आशा ठेवून, सरकारवर आशा ठेवून काय करतोय, ते दिन रात्र बांधवांनो तुमची ती संस्था, तुमची शाळा ती मोठी करण्यासाठी ती जीवाचं रान करताय. संस्था चालकाने सुद्धा जर ठरवलं तर हा प्रश्न चुटकीस मिटू शकतो. आता आमचे आदरणीय संस्था चालक माजी मंत्री राजेश भाई टोपे साहेब सातत्याने प्रयत्न करतात, पण त्यांच्याबरोबर जर आणखीन पाच पन्नास जर आमदार काय म्हणून आपण त्याला संस्था चालक आले तर आणखीन इम्प्रेशन पडतं ना. आम्हाला सुद्धा लाज वाटते, दरवेळेस आम्ही त्यांच्याकडे जातो, ते ते सुद्धा आमदार असताना सातत्याने बांधवून आपल्या प्रश्नासाठी झटत होते. तसं प्रत्येक तुम्ही सुद्धा शिक्षकांनी आपापल्या संस्था चालकाकडे जा की साहेब तुमची सुद्धा ही आम्हाला पगार द्यायची काय आहे जबाबदारी आहे, तुम्ही सुद्धा पाठपुरावा करा, त्याशिवाय होणार नाही. मी तीनच कामं तुम्हाला सांगितले बांधवांनो. एक की दहा तारखेची आशा आहे, त्या दहा तारखेच्या आशेसाठी बांधवांनो आपल्याला काय करायचंय की हे सगळे शिक्षक आमदार जागृत करायचे. नंबर दोन, हे सगळे संघटनेचे अध्यक्ष जागृत करायचे. तुमचे वैयक्तिक भांडणं ते घरात ठेवा, प्रश्नासाठी एकत्र आलतो तो येऊ द्या, कोण कसा आहे का आहे, पण प्रत्येकात चांगला गुण असतो काहीतरी, त्या गुणाचा वापर करूया. आपल्या शरीराचा भाग एखादा जर विकलांग झाला किंवा एखादा खराब झाला, आपण लगेच तो तोडून टाकत नाही बांधवांनो. तर तशीच गोष्ट माना, प्रत्येकात काहीतरी चांगले वाईट गुण असतात. त्यामुळे मला तुम्हाला आवर्जून परत एकदा सांगायचं की याशिवाय पर्याय नाहीये. वास्तव हेच खरं आहे की आज आपल्याला निधी नाही. फक्त दहा तारखेच्या आधी जर का चार पाच हजार लोक जर तिथं ह्या दोन चार दिवसात जाऊन बसले, त्याच्यासाठी एक झूम मिटिंग घ्यायला हवा सगळ्या आपल्या अध्यक्षांना, आणि पुढचं पाऊल आक्रमक काय घ्यायचंय, मग परीक्षेत बहिष्कार टाकणे असेल किंवा परीक्षेचे पेपर न तपासणे असेल, नाही तर दहावी बारावीचा पेपरच न घेणे, कारण तोपर्यंत याचं लक्ष काही आपल्याकडे लागणार नाही. मी आधी दादाला खूप जवळून ओळखतो, जुन्या आमच्या पक्षाचे ते नेते होते, ते कोणालाच गिनीत नाही.
महाराष्ट्रात जोपर्यंत हाकार होत नाही मोठा, आणि त्यांचेच आमदार म्हणत नाही की आम्हाला सगळ्या शिक्षकांनी सळो की पळो करून सोडवले, आता दादा यांचा हक्काचा पगार दिल्याशिवाय काही काय नाही, गत्यंतरच नाही. कारण आपण ना शिक्षक आमदाराला फोन करतो ना स्थानिक आमदाराला फोन करतो. खरं इमानदारीने सांगा, आम्ही कमीत कमी आमचे जे विद्यमान नवीन आमदार आहे अर्जुन खोतकर साहेब यांच्याकडे चार ते पाच चक्रा मारले आम्ही आतापर्यंत. किती शिक्षक गेले तुमच्या स्थानिक आमदाराकडे? विक्रम काळे साहेबांचं माझे कसे रिलेशन हे महाराष्ट्राला माहिती आहे, पण तरी सुद्धा त्या माणसाला मी गोड बोलून सोबत घेऊन मंत्रालयात गेलो का नाही? मग तुमच्या विभागाचा एखादा आमदार घेऊन गेले का तुम्ही तिथं? बरं, आम्ही तर काही कोणत्या संघटनेचे संस्थापक नाही, प्रदेशाध्यक्ष नाही, आम्ही काही असं कधी नेहमी सोशल मीडियात दिसणार नाही तुम्हाला. त्यामुळं इथं प्रत्येकाच्या हक्काच्या पगारासाठी प्रत्येकाला काय करायचंय, आपल्याला लढायचंय. वास्तव लक्षात आलं, पगार नाही. थोडीशी काय आशा आहे दहा तारखेची. मला आधी दादा चांगले माहिती आहे, त्यांनी फाईल आपली एकवीस तारखेलाच बाजूला टाकलेली, फक्त नशीब तिच्यावर रिमार्क निगेटिव्ह नाहीये, बाजूला टाकलेली. तर त्यामुळं बांधवांनो झालं तर अंतिम ऐन वेळेला झालं तर बांधवांनो ती होईल. पण मी सांगतो त्याला पाच ते दहा हजार शिक्षक तिथं मुंबईत पाहिजे दोन चार दिवस, दोन चार दिवस सगळ्यांचे कार्यालय तुंब झाले पाहिजे तिकडे तिकडे मास्तर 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 मास्तर. आलं लक्षामध्ये? त्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही. तुम्ही म्हणतात आता दहावीच्या परीक्षा सुरू आहे, बारावीच्या परीक्षा सुरू आहे. अरे पाच हजार शाळा आणि ज्युनियर कॉलेजेस आहे महाराष्ट्रामध्ये. एका शाळेचे बांधून दोन दोन शिक्षक जरी पाठवले दहा हजार होते. पण आपलं नियोजनच नाही व्यवस्थित. नुसतंच संघटना स्थापन करायच्या, नीट त्याचे तालुका अध्यक्ष नाहीये, नीट त्याचे काही मोठ्या मोठ्या शहराचे नाहीये, नीट कार्यकारिणी नाहीये, एका एक माईचा लाल असा अध्यक्ष नाहीये की तिने जर स्वतः जर फोन केला तर तिथे साडेतीनशे चारशे लोक येतील एका दिवसात. सगळे त्या समन्वय संघाच्या बॅनर खाली आंदोलन असलं का समन्वय संघाचं नाव वापरायचं आणि एरवी मग काय असलं का पुरपणा आपल्या संघटनेचा करायचा. सोडून द्या ते धंदे. इथं शरद पवार साहेबांसारखं एवढा मोठा बलाढ्य, चार वेळेस ते काय होते मुख्यमंत्री होते, त्या माणसाला सोडून गेले राव लोक. आणि ते तुमच्या संघटनेचे तुम्ही काय नाव घेऊन बसले पांचटवाणी. त्यामुळे मला आवर्जून सांगायचंय की मोठाडपणा सोडून द्या. दहा तारखेच्या आत जर तिथं ह्या दोन्ही तिन्ही माणसाचे मन आपण बदलले नाही तर हा प्रश्न परत चार महिने तुम्ही तर म्हणतो एक वर्ष दूरच गेला, किंवा हे जोपर्यंत अर्थमंत्री आहे तोपर्यंत आपल्याला ते काही भेटणार नाही. आक्रमक व्हावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही म्हणजे नाही.
ठीक आहे, एवढं बोलून थांबतो. जागृत व्हा. तीन कामं सांगितले. सगळ्या संघटनेच्या अध्यक्षाला फोन करा, शिक्षक आमदाराला फोन करा, स्थानिक आमदाराला सांगा की आमचा प्रश्न विधानसभेत मांडा, विधान परिषदेवाल्याला सांगा विधान परिषदेत मांडा, सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांना सुद्धा सांगा, विधानसभेत तर नाहीये पण जे काही अंबादास दानवे संभाजीनगरचे त्यांना सुद्धा सांगा की बाबा आमच्यासाठी काहीतरी तुमची स्टाईलने थोडस प्रश्न मांडा शिक्षकाचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.